नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं shetibaba यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका खूप महत्त्वाच्या पॉईंटवर या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर आजचा आपला असा मुद्दा असणार आहे की आपल्या शेताचा जो नकाशा असतो, ओरिजिनल नकाशा, जो भूमी अभिलेखद्वारे तयार केलेला असतो, म्हणजे पूर्वीपासून जे काही आपल्या शेताचे रेकॉर्ड असतात, नकाशे असतात, ते भूमी अभिलेखला फिजिकल स्वरूपामध्ये कागदावर तयार केलेले असतात. तर तेच नकाशे आता आपल्याला आपल्या मोबाईलच्या साह्यानं महाभूनकाशा dot mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटला जाऊन आपल्याला आपल्या फोनच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला आपल्या फोनवर गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी सर्चमध्ये महानकाशा महानकाशा महाभूमी असं टाकायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर वरच्या कडेला या ठिकाणी लिंक येते महाभूनकाशा, तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी तीन टिंब दिसणार आहेत, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपलं स्टेट, स्टेट म्हणजे आपलं राज्य ऑलरेडी महाराष्ट्र निवडलेलं येतं. त्याच्यानंतर कॅटेगरी रुरल आहे, रुरल म्हणजे ग्रामीण भाग, अर्बन, अर्बन म्हणजे शहरी भाग, तर आपण या ठिकाणी रुरल निवडू. त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, डिस्ट्रिक्ट, तर आपण या ठिकाणी उदाहरणार्थ जालना निवडू. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला तालुका निवडायचा आहे, तर आपण या ठिकाणी परतूर निवडू. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला गाव निवडायचं आहे, तर या ठिकाणी आपण आष्टी निवडू. नंतर सर्च प्लॉट नंबर, या ठिकाणी आपल्याला आपलं जे काही शेत आहे त्याचा सर्वे नंबर टाकावा लागतो आणि इथं सर्च बटनावर क्लिक करायचं आहे. आणि किंवा मग या इथून या लिस्टमधून आपला जे काही सर्वे नंबर आहे ते आपण सिलेक्ट करू शकतो. आपण उदाहरणार्थ एक सर्वे नंबर कोणता तरी निवडू, तर एकशे दोन सर्वे नंबर आपण या ठिकाणी निवडला. तर ते निवडल्याच्या नंतर हे पाहू शकता शेतकऱ्यांची यादी, त्यांचे खाते नंबर आणि अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिसते. हे पहा.
आणि परत या तीन डॉटवर जर इथं क्लिक केलं तर आपण पूर्ण नकाशासुद्धा पाहू शकतो की आपल्या गावाचा. हे पहा, झूम आउट केल्याच्या नंतर पूर्ण आपल्या गावाचा जो काही नकाशा असतो ते भूमी अभिलेखला तो अशा पद्धतीने दिसतो. आणि या ठिकाणी आपलं एकशे दोन क्रमांक जो काय आपण गट क्रमांक निवडला आहे तर तो नंबर या ठिकाणी दिसतो बघा. तर कोणता नंबर आपल्या शेजारी आहे हे पहा, आपले शेजारी गट नंबर. परत हे अशा पद्धतीनं सेम टू सेम भूमी अभिलेखला आपल्या शेताचा नकाशा असतो. तर मंडळी, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे जरूर सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि आपल्या shetibaba चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.